कमी तेलात न फुटता साबुदाणा वडा कसा तळायचा ते आज आपण बघूया. वडा तेलात न फुटण्यासाठी साबुदाणा कसा भिजवायचा, भिजवण्यासाठी पाणी किती घालायचे, बटाटे व शेंगदाण्याचा कूट यांचे योग्य प्रमाण कसे घ्यायचे, तेल किती गरम पाहिजे, तळताना प्रत्येक वड्यात किती अंतर पाहिजे, वड्याला आकार देताना काय काळजी घ्यायची हे सविस्तरपणे बघूया. नमस्कार. साबुदाणा वडा बनवण्यासाठी 1 कप साबुदाणा घेतला आहे. हा 200 ग्रॅम आहे. साबुदाणा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुताना चोळून धुवावा, त्यामुळे त्यावरील स्टार्च निघून जाईल. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. साबुदाणा धुवून घेतला आहे. ह्यात साबुदाणा बुडेपर्यंत पाणी घालूया. साबुदाण्याच्या लेव्हलपर्यंतच पाणी घालावे. जास्त पाणी घातले तर साबुदाणा तेलात फुटतो, वडे तेलकट होतात, कुरकुरीत होत नाहीत. ह्यावर झाकण ठेवून रात्रभर असेच ठेवूया. हा साबुदाणा भिजण्यासाठी कमीत कमी 3 तास ठेवावा. आता बटाटे कसे उकडायचे त्याची योग्य पद्धत बघूया, ज्यामुळे वडे कुरकुरीत होतील. त्यासाठी कुकरच्या तळाला पाणी, त्यावर जाळी, कुकरचा डबा ठेवूया. त्यात अशा पद्धतीने कापून घेतलेले 2 बटाटे ठेवूया. मीडियम फ्लेमवर 3 शिट्या करून घेऊया. कुकरच्या 3 शिट्या झाल्या आहेत. ह्या पद्धतीने बटाट्यात जास्त पाणी राहत नाही. बटाटे व्यवस्थित शिजले आहे. साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. भिजवलेला साबुदाणा मोकळा करून घेऊया. रात्रभर भिजवल्यामुळे साबुदाणा छान भिजला आहे. हे किसून घेऊया. बटाटा जास्त झाला तरीही साबुदाणा वडा फुटतो, कुरकुरीत होत नाही, तेल शोषून घेतो. किसलेला बटाटा 0.75 कप घेऊया. किसल्यामुळे बटाटा व्यवस्थित मिक्स होतो, वड्याला बाइंडिंग छान येते. आता साबुदाणा वड्यासाठी मिश्रण बनवूया. त्यासाठी एका ताटात भिजवलेला साबुदाणा, किसलेला बटाटा, बटाटे पूर्णपणे थंड करूनच मिश्रणात घालावे. पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 इंच किसलेले आले, जिरे 1 छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धा छोटा चमचा, साखर 1 छोटा चमचा, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस मिक्स करूया. ह्यातील कोणतेही साहित्य तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर ते घालू नका. मिश्रणाचा गोळा तयार झाला आहे. आता साबुदाणा वडे बनवूया.
त्यासाठी एका वाटीने मिश्रण घेऊया, त्यामुळे सर्व वडे एकसारखे होतील. ह्या मिश्रणापासून 8 ते 10 साबुदाणा वडे तयार होतात. हाताला शेंगदाणा तेल लावूया, त्यामुळे मिश्रण हाताला चिकटणार नाही. गोल वडा बनवूया. दोन्ही हाताने अशा पद्धतीने चपटा करूया. हा एक संध बनवला तर तेलात फुटणार नाही. वडा दाबून करू नये. हाताला पाणी न लावता तेल किंवा तूपच लावावे. कडेने क्रॅक्स असतील तर ते बंद करावे. कडा व्यवस्थित बंद कराव्या, त्यावर एकही क्रॅक नसावा. मध्यम आकाराचा साबुदाणा वडा बनवला आहे. हा जास्त जाड किंवा पातळ नाही. ह्यावर क्रॅक्स नाहीत, त्यामुळे साबुदाणा वडा तेल शोषून घेणार नाही, तेलात फुटणार नाही. असेच सर्व वडे करून घेऊया. वडे तेलात सोडूया. साबुदाणा वडे तळण्यासाठी नॉनस्टिक पॅन घेतला आहे. त्यात कमी तेल घातले आहे. हे शेंगदाणा तेल आहे, तुम्ही तूपही घेऊ शकता. तेल मध्यम गरम आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. वडे अंतराने ठेवल्यामुळे ते एकमेकांना चिकटत नाहीत व फुटत नाहीत. वडा सोडल्यावर तेलाचे बुडबुडे येत आहेत, म्हणजेच तेल योग्य प्रमाणात गरम आहे. तेल कमी गरम असेल तर वडे तेल शोषून घेतात. वडे लगेच उलटवू नयेत, त्यामुळे ते सर्व बाजूने बंद होतात, फुटत नाही. झारा लावला तर ते झाऱ्याला चिकटतात व फुटतात. 1 मिनिट झाला आहे. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. दोन्ही बाजूंनी सोनेरी तांबूस रंगावर तळून घेऊया. तुम्ही नवशिके असाल तर थोडे लांब उभे राहूनच वडे तळावे. लो फ्लेमवर वडे कधीच तळू नये. एकाच वेळेस खूप वडे तेलात सोडू नये, नाहीतर ते एकमेकांना चिकटतात. वडे छान फुगले आहेत, म्हणजेच ते आतून कच्चे राहिले नाहीत. रंगही छान आला आहे, कुरकुरीत झाले आहेत. काढून घेऊया. एकही वडा फुटला नाही. हे प्रमाण व पद्धत वापरली तर तुमचेही वडे तेलात फुटणार नाहीत, तेल शोषून घेणार नाहीत. सर्व वडे तळून घेऊया. हे साबुदाणा वडे नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, दही, कोशिंबीर किंवा तळलेल्या मिरचीबरोबर खाऊ शकता. आता उपवासाची शेंगदाणा चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या 2, जिरे अर्धा छोटा चमचा, दही अर्धा कप, 1 इंच आल्याचे तुकडे, साखर 1 छोटा चमचा, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे पाणी. बारीक वाटून घेऊया. चटणीचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे.
चटपटीत उपवासाची शेंगदाणा चटणी तयार आहे. ज्यांना उपवास नाही ते सुद्धा हे वडे आवडीने खातात. ही पद्धत खूप सोपी आहे. साबुदाणा वडा टम्म फुगला आहे, कुरकुरीत झाला आहे. एक तोडून बघूया. हा कुरकुरीत झाला आहे, आतपर्यंत तळला आहे, आतून पोकळ झाला आहे. साबुदाणा कच्चा राहिला नाही. तयार आहे कुरकुरीत साबुदाणा वडे व शेंगदाण्याची चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.